Hi guys, welcome back to our channel. तर खूप दिवसांनी असा निवांत वेळ भेटलेला आहे मला. म्हणजे निवांत नाही आहे बरं का खरं मध्ये तसं, पण मी काढलाय कशासाठी, एक मुद्दा आहे त्याच्यावरती आज बोलायचं आहे, तो क्लिअरच करून टाकायचा आहे. आपल्या घरात खूप दिवसांनी नाही म्हणू शकत, महिन्यांनी म्हणू शकतो, अर्ध्या वर्षांनी म्हणू शकतो, 6-7 महिन्यानंतर किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपल्या घरात शुभ कार्य आहे. तर तुम्हाला माहितीच आहे ते काय आहे काय नाही चालू आहे काय गोष्टी. तर खूप दिवसांपासून बॅक साईडला माझ्या भरपूर गोष्टी चालू होत्या, पण त्या मी कधी बोलल्या नाही आणि मला बोलू पण वाटलं नाही. पण आज बोलतोय, त्याचं रिझन पण तेवढंच मोठं आहे, कारण की एवढ्या महिने मी शांत होतो, काही बोलत नव्हतो, चार गोष्टी सांगत नव्हतो, चाललंय चाललंय देवावरती सोडलं होतं सगळं. आज पण तेच सोडलेलं आहे, फक्त चार गोष्टी एकदा क्लिअर करून टाकाव्या म्हणून. आणि हे काय तुम्हाला प्रॉपरमध्ये मी सांगणार नाही, पण एक आयडिया, कल्पना की चालू काय आहे, जे लोक समजतात की अरे हे असं आहे, म्हणजे जे दिसतं तेच विकलं जातं म्हणतात ना, जे दिसतं आणि जे दाखवत नाही. आता भगवद्गीता पण वाचलेली मी, त्याच्यात पण लिहिलं की खऱ्याचा जमाना नाही हा, म्हणजे नाही का खरे लोक, म्हणजे एक तुम्हाला हे सांगतो भगवद्गीतेत काय लिहिलंय, मग मी माझ्या स्टाईलने सांगतो थोडंसं, की जो खोटा आहे, समजा दोन बिझनेसमॅन आहे आणि एक खरा नाही का, एक खरा माणूस एक खोटा आहे, एक खोटं बोलून नाही का बिझनेस करतोय तो पुढं जाणार, आणि जो किती खरा वागला तरी तो पुढं नाही जाणार. मग ह्यातली गत आहे की लोकांना जे दिसतं ना दिखावा किंवा काय गोष्टी ज्या समोर दिसते ते त्या खऱ्या वाटते ते, आणि जो दाखवत नाही त्या खोट्या वाटते ते, आणि वाटल्या तरी फरक पडत नाही. फक्त फरक आज का पडतोय, कारण की माझं म्हणणं आहे की आपण काहीच करत नाही किंवा काय नाही करत तेव्हा ते माणसं बोलतात, ते काय चार गोष्टी करतात ते करतात ते बॅक साईडला. जर आज आपण त्यातनं निघून चार गोष्टी करायला चालू करतोय तर त्याची एवढी जळण होती आणि ती तुम्ही विचार पण नाही करू शकत की इथपर्यंत गेलेली आहे. आणि मी विदाउट प्रूफ काहीच बोलणार नाही, हे सगळ्यात पहिले क्लिअर नाही का सांगतो की नाही का बोलायला बोलत की असं झालं तसं झालं ह्या गोष्टी झाल्या, तसं नाही, प्रूफसोबत जे असेल ना ते प्रूफसोबत बोलणार आहे. <clears throat> सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा स्टार्ट टू एंड जे आहे ते क्लिअर करतो. सगळ्यात महत्त्वाचं, लोक म्हणतात व्ह्यूजसाठी की भरपूर हे आता लोकांना माहीत नाही की व्ह्यूजसाठी तुझे व्ह्यूज बघ, XYZ व्यक्तीचे व्ह्यूज बघ, हे बघ ते बघ. कसं असतं माणसाच्या आयुष्यात काही चार गोष्टी घडतात, माणूस त्यातनं निघायचा प्रयत्न करतो. आता तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघता आणि तुमची मेंटॅलिटी काय हे मला नाही माहिती, की तुम्ही व्ह्यू एखाद्या माणसाच्या आयुष्यात असं घडलंय तर तुम्ही त्याचे व्ह्यूज बघता की तो कशातनं सफर करतोय हे बघता.
तर मी कुठलीच गोष्ट व्ह्यूज हे त्यासाठी केलं नाही, कारण की जर व्ह्यूजसाठी करायचं असतं ना तर माझे तुम्हाला 50 व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला दिसले असते, माझ्यासोबत हे घडलं ते घडलं. मी दिवसात बसलो ना एक तास जरी माझं रड गाणं तुम्हाला सांगत बसलो ना रोज, तरी कमी आहे कमी, की माझ्यासोबत हे झालं, माझे मित्र असे करतात ते, माझ्या मागं या गोष्टी चालू आहे, माझ्या मागं माझे मित्र बोलतात ते, चार गोष्टी सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. तर संपणारच नाही, संपणारच नाही. एक तास जरी दिवसात बोललो तरी संपणार नाही, एवढं आहे. आणि प्रमाण नाही, मी काहीच टाकलं नाही, काहीच गोष्टी केल्या नाही, कोणाला काय बोललो नाही, आपलं आपलं चालू आहे. मी माझं स्वतः, मी माझा पाथ निवडला, मी ट्रॅव्हल केलं, नवीन लोकांना भेटलो, त्यांच्यात राहिलो. आणि जे जुने होते त्यांचा पण विषय सांगणार आहे, सगळे विषय सांगणार आहे की काय विषय. मी सगळ्यात महत्त्वाचं एक सांगतो की मी तत्ववादी मुलगा आहे, म्हणजे जे पण तत्व आहे त्याच्या बाहेर खेळत नाही कधीच, हे कायम लक्षात ठेवा. आणि आज जर मी त्या तत्वाच्या बाहेर जर काय गोष्टी केल्या त्याचे बी रिझन्स आहेत, सगळ्या गोष्टींचे रिझन्स आहेत, सगळ्या गोष्टींना अर्थ आहे. असं विदाऊट मिनिंग काय नाही माझ्या आयुष्यात, सगळं मिनिंगफुलच आहे जे पण आहे सगळ्या गोष्टी. आता पहिली गोष्ट की सगळ्यांना वाटतं की जसं माझ्या गोष्टी पास्टमध्ये झाल्या की लोकं म्हणायला लागले नाही का, मी एक दोन व्हिडिओ लय ना, एक दोन व्हिडिओ माझ्या मित्रांसोबत टाकले, लोकं मला म्हणायला लागले की आत्ता तुला मित्र आठवतात का, आता मित्र आठवतात का, ह्या गोष्टी चार गोष्टी. कसं असतं, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या आयुष्यात व्यस्त असतो. तुम्हाला काय वाटतं, माझे मित्र त्यांचे जॉब सोडून सगळ्या गोष्टी सोडून माझ्यासाठी होते ह्याच्या आधी आणि ह्याच्यानंतर बी, म्हणजे ह्याच्या आधी जर ते दिसले नाही तर ह्याच्यानंतर तरी दिसलेत का, म्हणजे माझ्यासोबतच रोज पाहिजे होते मग ते, तसं नाही. आणि मित्रांच्या गोष्टी सांगायला राहिला, मी ज्यांना फॉलो करतो त्यांच्यातली बी एक गोष्ट सांगतो, ज्यांना फॉलो करतो मी मोजून 7-8 लोकांनाच फॉलो करतो जे माझ्या जवळचे. माझं पहिल्यापासून मी कुठल्या रील स्टारला फॉलो नाही करत ना कोणाला फॉलो करतो, त्यात हे नाही मी म्हणजे तो रील स्टार असला तर हे कॅटेगरी हे नाही की रील स्टार आहे तो म्हणून नाही करत, असं नाही. मी जे सत्यात माझ्यासोबत आहे ना, सत्यात की एक असतं नाही का बोलायला, ए भाऊ हा आम्ही तुझ्यासोबत बोलायला, तसं नाही. खरं मध्ये आपल्या सुखादुःखात जे आहेत ना त्यांना मी मानतो. आणि हे लोकांची आजची मेंटॅलिटी सोशल मीडियाला लय महत्त्व देतात, फॉलो करतो त्याला लय महत्त्व देतात, मी त्याला महत्त्व देत नाही. पहिली गोष्ट हे माझ्यामधली आहे. फक्त आता मला लय गोष्टी नव्याने समजायला लागल्यात की हेच जग आहे भाऊ, की जग हेच आहे, की सोशल मीडिया हेच जग आहे खरं. मधी लोक म्हणतात नाही का भाऊ हे सोडून लय जग आहे, सोडून गेले की तो माणूस गेला, विसरलं. 4 दिवस तुम्ही ऑनलाईन नसला, 4 दिवस व्हॉट्सअपला मेला का जगला कोण विचारत नाही. किती म्हणा लोक म्हणतात ना सोशल मीडिया हे जग नाही, नाही मग इथं येऊनच सगळे जग मारतात, हे जग आहे म्हणायला सगळे म्हणतील की जग नाही बोलाय नाही. आज मला पण हेच वाटत होतं सत्यामध्ये, पण मी फील केली ती गोष्ट की नाही भाऊ ह्या गोष्टी नाहीच आहे. खरं मध्ये विषय असा आहे की एक तुम्हाला म्हणजे मी खोलवर नावं घेऊन माझ्या मित्रांच्या काय गोष्टी नाही सांगणार, पण एक कॉमन गोष्ट सांगतो की आज जे पण मी आहे या क्षेत्रात मी गेले 4-5 वर्ष झालं की मी घासून स्वतःच्या कष्टावर माझ्या घरच्यांनी मला सपोर्ट केलाय.
कधी पण एक जण कोणीच असं वर येत नाही, नाही येत. मी सांगतो की मी आज जिथं आहे ना तो माझ्या एकट्याच्या कष्टांमुळे नाही, जे मागचे लोक आहेत ना सगळे त्यांच्या सपोर्टमुळे, त्यांच्या पण कष्टांमुळे. एकटा जो हिरो असतो तो हिरो नसतो, त्याच्या मागं लय जणांचा हात असतो, हे तर मान्य आहे ना. त्यामुळे माझ्या आईचा, माझ्या फॅमिलीचा, माझ्या भावाचा, सगळ्यांचा हात आहे, त्यांचा जास्त आहे. नंतर आमचा, आम्ही फक्त कॅमेरासमोर, कॅमेरा मागं लय जण काम करतात. ते जर सांगायला बसलो तर लय मोठा व्हिडिओ होईल, ते सांगायची गरज पण नाही. जे स्टार्टपासून बघतात त्यांना माहिती की कुणी सपोर्ट केला. 0 रुपये होते ना, शून्य, जेव्हा शून्यातनं स्टार्ट करायलाच अवघड असतं, नंतर एकदा फेम भेटलं तर तिथून पुढे जायला काय अवघड नसतं जास्त, शून्यातनं वर यायला लय अवघड असतं. तर तेव्हा मला कॅमेरा कोणी घेऊन दिला, 20-30 हजार रुपये कोणी खर्च केले, माझ्या फॅमिलीने, माझ्या आईने. सगळ्या गोष्टी कोणी केल्या, शूटिंगला कोणी मदत केली, स्क्रिप्टला कोणी मदत केली, सगळ्या गोष्टी. तर मित्रांचा पहिला मुद्दा मी क्लिअर करतो. मी आता नावं घेणार नाही, पण मी सांगतो एवढं माझ्या फॉलोमधलेच मित्र आहेत, त्यांना पण सांगतो, ते पण व्हिडिओ बघत असतील नाही का. मला सगळ्या गोष्टी माहिती सगळ्या, पण मी कधीच बोललो नाही. मी बोललो जाऊ दे जाऊ दे, त्यांना पण माहिती की नाही का रोहित कधी तोंडावर बोलत नाही, की नाही का बोलून दाखवत नाही, की आपण जरी त्यांना माहिती की मला माहिती त्या गोष्टी ते माझ्या मागं बोललेत, पण नाही का एक कडूपणा नको, नाही का वाईटपणा नको म्हणून मी बोलत नाही कधी, मित्र तोडत नाही मी कधी, असा विषय होता. आणि त्यांना पण त्या गोष्टी माहिती. तर एक कॉमन गोष्ट सांगतो की आज जे मी सांगितलं की 5 वर्ष झाले मी इथं कष्ट करतो, म्हणजे तुम्ही एखादा बिझनेस करता, तुम्ही एक जॉब करता, तुम्ही 5-6 वर्ष कष्ट करता, एका पोस्टवरती जाता, मॅनेजर बनता, काय पण एक्सेट्रा एक्सेट्रा. तर तुम्ही कष्ट केलं असतं म्हणून त्या पोस्टला जाता. तसंच मी हे माझं काम आहे, हे माझं वर्क आहे, समजून घ्या पहिली गोष्ट. हे जे मी करतो ते हे वर्क आहे, काम आहे. तर हे केलं मी कष्ट केले म्हणून मी आज इथे आहे. तर तसंच तुम्ही एखाद्या बिझनेसमध्ये कष्ट केले तुम्ही तिथे आहे. तर XYZ माझा मित्र आहे, त्याचं एक म्हणणं आहे, तो काय म्हणतो, XYZ मी नाव नाही घेत. तर विषय असा झाला की तो म्हणतो की रोहित्याला मी नाही का असं सांगितलं होतं करायला, तर त्यांनी नाही का म्हणला की ती ती गोष्ट मला फ्रीमध्ये दे किंवा काय मग करतो. हे खरं आहे, हे खरं आहे. आता सांगतो, समजा तुमचा एखादा बिझनेस आहे, तुमचा एखादा शॉप आहे, तुमच्या शॉपमध्ये मी घ्यायला आलो, तुम्ही मित्र आहे माझे, माझे मित्र आहेत हे लक्षात ठेवा, माझा मित्र आहे जवळचा. तू जर मी त्या दुकानात आलो, एखादी गोष्ट घेतली, मी तुला म्हणले फुकटमध्ये दे, फ्रीमध्ये दे, तू फ्रीमध्ये देणार का? नाही. पण तुमच्यात माझ्या जमीन आसमानचा फरक आहे, मी पैसे नाही मागितले. हीच गोष्ट मी करण्यासाठी बाहेर 20,000 30,000 चार्ज करतो, ते पैसे नाही मागितले, ती तुझी 500 हजारची गोष्ट मागितली होती फक्त. सगळ्यात महत्त्वाचं क्लिअर बघा, एक मुद्दा सांगतोय की दुकानात गेलो तो पैसे काय करत की फ्रीमध्ये देणार का मला? नाही देणार. आणि दिलं पण नाही, दिलं पण नाही आणि देत पण नाही आणि कोणी देत नाही आणि मागत पण नाही. तर मी म्हणले ती गोष्ट फक्त भाऊ की मी पैसे दिले नाही त्या गोष्टीचे. तर तो बाहेर म्हणतो की रोहित्यांनी हे केलं, रोहित्यांनी ते केलं, आणि माझेच लोक आणि एवढी तुम्हाला तुमच्या विचाराबाहेर एवढी, म्हणजे मला असं वाटतंय की त्यांच्या आयुष्यात दुसरं काय काम नाही माझ्यावर जाण्याशिवाय, की त्यांचं आयुष्यच राहिलं नाही फक्त माझ्या मागं मागं कुत्र्यावानी. असं वाटायला लागलंय मला की मी थुकलो ना तरी चाटतेन जाऊन उद्या, इथपर्यंत माझ्या मागे. मी एवढ्या खोलमध्ये सांगू शकत नाही, पण संताप होतो, मी पण माणूस आहे, लास्ट मी पण माणूस आहे, तुमच्यासारखाच माणूस आहे, पण तरी पण मी लय शांतता ठेवली नाही का, लय संयम ठेवला, म्हणलं नको बोलायला जाऊ दे ना. आज पण मी संयम ठेवणार आहे, आज पण मी बोलणार नाही जास्त काय आणि सांगणार नाही. मी सगळ्या प्रत्येकाची लायकी ना, एवढा माझा शब्द लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या लायकी ना वेळेनुसार दाखवणार आहे. मी फॉलो केले, हा मला माहिती त्यांच्या मागे हे माझ्या मागे कोण काय बोललंय, कोण माझ्यासमोर तोंडावर चांगलं आहे, मागं कसं आहे. माझे नातेवाईक असू, माझे मित्र असू, आणि त्या मित्रांना नातेवाईकांना कुणी तोडलंय, कुणी काय केलंय, त्या पर्सनचं तर नाव पण नाही घ्यायचं मला, कारण त्याची लायकी पण नाही तेवढी. सगळ्यात महत्त्वाचं, कारण की ते किती घाण करतंय ना, त्याच्यामुळे माझ्या घरात काय चालू आहे ना त्याची लायकी काय नाही ना, त्या व्यक्तीमुळे माझ्या आई किती वेळा रडली नाही मला माहिती. मला माझे नातेवाईक हे लोक जे नाही का माझ्या सोबत आहे, जे सोबत असून मागं बोलतात ते मला मॅटर नाही करत, पण माझ्या मदरला मॅटर करतात, कारण माझ्या मदर आपले मानलेले असते. माझ्या मदरला हेच कळत नाही, जे आपल्या तोंडावर गोड बोलतात मागं घाण बोलतात ते आपले कसे, हे मला कळतं, मी त्यांना आपले मानतच नाही. पण माझी मदर त्या व्यक्तीमुळं लय वेळा रडली, त्यामुळे त्या व्यक्तीची लायकी नाही मी त्या व्यक्तीचं नाव घ्यावं, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट, आज लय महिन्यांनी 6-7 महिन्यांनी आमच्या घरात एक शुभ कार्य चालू आहे, लगेच त्याची चर्चा, सगळे प्रूफ आहेत माझ्याकडं, त्याची चर्चा, इथे हे बोलणं, तिथं कमेंट्स करणं, चार गोष्टी फेक अकाउंट खोलणं, सगळ्या गोष्टी करणं. आता मला बोलायचं नाही डीपमध्ये, मी जर बोलायला लागलो ना लय लय बोलन, एवढी चर्चा चालली, त्यात माझे मित्र पण आहेत, त्यात माझे मित्र पण आहे. आता ही हँग होतं की मला कसं काय माहिती, हे इंस्टावरती चर्चा करतात ते जेव्हापासून माझे ब्लॉग पडतात ते, सगळ्या गोष्टी मला माहिती, कशा माहिती काय ते मी नाही सांगत बसणार, सगळ्या गोष्टी आहेत. फक्त मला एकच सांगायचं आहे, तुम्ही तुमचं आयुष्य नीट जागा. राहिला माझ्या मित्रांचा नातेवाईकांचा प्रश्न काय, सगळ्यांना एक गोष्ट क्लिअर करतो की लोक परत उद्या म्हणतील की तुझ्या वाईट वेळेत होता किंवा काय होता तेव्हा तू मित्रांची साथ घेतली, काय घेतली. कोण माझ्यासाठी मोकळं नाही, सगळ्यात पहिली गोष्ट क्लिअर करतो, कोण माझ्यासाठी नाही. मी सांगतो, माझ्यासोबत फक्त एकच मित्र आहे, रवी लोहिरे. रवी लोहिरे, मी नाही डायरेक्ट नाव सांगून टाकतो की तो एक माझा मित्र आहे जो खरं मध्ये माझ्यासोबत आहे, तो खरं मध्ये माझ्यासोबत आहे तो डायरेक्टली की डायरेक्टली असं नाही की तोंडा बोलणार एक मागं सगळ्यांसोबत, तसं नाही, तसं नाही. तो मित्र माझ्यासोबत तर माझ्यासोबतच आहे, चार जणांसोबत नाही, फक्त माझ्यासोबत आहे, जे आहे ते आहे. आणि दुसरे जे मित्र राहिले जे तुम्ही मानता, मला नावं नाही घ्यायची, कोणी माझ्यासाठी कोणी वेळ दिलेला नाही, सगळे आपापल्या आयुष्यात त्यांचे त्यांचं आयुष्य जगते, ते त्यांचं आयुष्य, त्यांना काय घेणं देणं नाही, कोणाला काही घेणं देणं नाही, मला पण नाही आहे, त्यांना पण नाही आहे. त्यामुळे फक्त हे सांगायचं, मला पण नाही आहे पण सांगतो, मला पण नाही आहे, पण माझ्यात त्यांच्यात फरक आहे. मी जीव लावतो, इथून जीव लावतो आणि लावलेला आहे, प्रत्येकाला जीव लावलेला आहे, इथनं लावलेला आहे, जे नाही इथून लावलाय, एवढा का असं ना इथनं लावलाय, खोटा नाही लावला कधी, एवढं कायम लक्षात ठेवा. फक्त मी एवढंच सांगतो की सगळ्या गोष्टी होत्यात वेळेनुसार होत्यात. फक्त मला वाटलं नव्हतं की लोक इतके खाली पडतायत नाही का, की एवढे खालीपर्यंत पडतायत. एवढं कायम लक्षात ठेवा की वेळ येते, प्रत्येकाची वेळ येते, पण वेळेनुसार जी तुम्ही लायकी दाखवली ना ही कायम म्हणजे नाही का आयुष्यभर. आता हे नातं तुटलं, मैत्री तुटली, सगळ्या गोष्टी आयुष्यभरासाठी झाल्या आणि त्यांना बघून वाटत असेल की आम्हाला कुठं ठेवायची. लक्षात ठेव, वेळ प्रत्येकावर येते. जे तू आज वेळ आले म्हणून लायकी दाखवतोय ना, तुझी लायकी पण तुला मी दाखवणार आहे, वेळ आल्यावर दाखवणार आहे. ती वेळ आता आलेली नाहीये, वेळ येणार आणि मी आणणार, नाही आली ना मी आणणार, एवढं लक्षात ठेव फक्त. तर जास्त काय मी बोलत नाही, फक्त एवढं सांगतो लास्ट ओव्हरऑल की प्रत्येकाच्या आयुष्यात अशा गोष्टी घडतात ज्या माझ्या पण घडल्या. माणूस एक तुम्हाला उदाहरण सांगतो की माणूस एखादा रक्ताचा माणूस असतो जो मरतो, मेल्यानंतर पण त्याच्याबद्दल आपण एवढी चर्चा करत नाही कधी, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, वर्षभर. रियालिटी तुम्हाला पण माहिती, मला माहिती की काही जणांच्या भावना हर्ट झाल्या आहेत, फिलिंग्स हर्ट झाल्यात, काय झालंय, पण माझ्यासोबत घडलंय ते, माझ्यासोबत घडलंय, स्वतः मी त्यात इन्व्हॉल्व आहे, माझ्यासोबत घडलंय तरी मी ते विसरून आज त्या गोष्टीला 7 महिने झाले, 6-7 महिने झाले, मी विसरून पुढं चाललोय, 4 गोष्टी करतोय. तर जळण होती, मान्य आहे, प्रत्येकाला जळण होती, प्रत्येकाला एक्सपेक्ट नव्हतं की हा एवढा ग्रो करण, चेंज होईल, काय गोष्टी होईल. जळतंय ते मान्य आहे मला, त्यांची जळण त्यांच्या जागी ठीक आहे. फक्त ऑडियन्सला सांगणं की पॉझिटिव्हिटी ठेवा. जसा मी पहिल्यांदा तुम्हाला बघायला आवडत होतो, आज पण मला भरपूर जण कमेंट करतात, जास्त करून मुली, की दादा तू पहिल्यासारखा नाही का स्माईल करतानाच आवडतो आम्हाला, हसताना तू लय भारी दिसतो, तुझी स्माईल तशी राहिली नाही, 6 महिने झाला आम्ही तसं बघितलं नाही. तर तुम्ही स्वतः ही जी ऑडियन्स आहे ती बघती, तर तुम्ही कमेंटमध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. त्या गोष्टी ते जे लोक जे निगेटिव्ह 1-2च असतात त्यांना तुम्ही रिप्लाय द्या, तुम्ही बोला. फक्त एवढंच मला म्हणायचं आहे फायनलला की ती गोष्ट धरून नका बसू, सोडून द्या. की तिथून पुढं पण काय आयुष्य आहे, प्रत्येकाचे आहे, पुढच्याचे आहे, माझे आहे, सगळ्यांच्या पुढं. आता झालं गेलं झालं संपलं, त्याला 6-7 महिने झाले, उद्या वर्ष होईल, तरी तुम्ही तेच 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 चालू आहे. मग मी कसं पुढं जाणार, मी कसं पुढं मूव्ह ऑन होणार? तुम्ही एक गोष्ट विसरायला लय वेळ लागतो, पण आठवून द्यायला 1 सेकंदच लागतो. त्यामुळे तुम्ही जेवढं अवॉइड करता येईल तेवढं अवॉइड करा. मी तर करतोय माझ्याच्यानी, आणि जे लोक आहेत ते काय करतात ते माहिती, त्यांच्याबद्दल मी सगळं काढणार आहे, ऑल ओव्हर डाटा काढणार आहे. तो दिवस येणार आहे, कारण की मला नाही वाटत ते सुधारणार आहेत. एक दिवस असा येणार की आपली शांतता संपणार, सगळ्या गोष्टी संपणार आहे, सगळ्या त्या संपतच आलेल्या आहेत, संपतच आल्या, खरं सांगतो तुम्हाला, संपत आलेल्या. आणि ज्या दिवशी त्या संपणार ना, काहीच बघणार नाही, इज्जत नाही बघणार. की तुम्हाला वाटत असेल ना आजपर्यंत इज्जत बघितली म्हणून शांत आहे, इज्जत नाही बघणार ना कुठल्या गोष्टी बघणार, कुठलीच गोष्ट नाही बघणार, कुठलीच, की केस होईल काय होईल. डायरेक्ट सांगतो या व्हिडिओमध्ये की त्या दिवशी ना मी काहीच बघणार नाही, जे होईल ना ते होईल.
सगळं माहिती, सगळे अनुभव आहेत, काहीच बघणार नाही. जे होईल ते होईल, बघणार नाही काय होणार आहे. फक्त आता अंत होत आलाय, अजून काय होतंय बघणार बघणार बघणार. सहनशक्ती जेव्हा संपणार ना, मी नाही अख्खे घरचे आमचे सगळे सगळे तुटून पडणार त्याच्यावर. कारण की मी एकटा सहन नाही करते, माझी फॅमिली सगळे अवतीभोवती सगळे लोक सहन करतात, ते त्यांचं काय बोलत नाहीये. आणि मग A to Z start to end काढणार आहे, सोडणार नाही कोणाला. फक्त एवढंच सांगतो, अंत बघू नका. अजून पण जर सांगतोय, तुमचं तुम्ही आयुष्य जगा, आमचं आम्हाला जगू द्या, एवढंच सांगतो लास्ट. आणि आमच्या घरात चांगलं कार्य चालू आहे तर ते बघा. <clears throat> मी पण लय खुश आहे, तुम्ही पण. मला माहिती आहे भरपूर जण, मी म्हणलं ना एक दोन जणच निगेटिव्ह आहे, ते कळतंय. आज लाखो लोक बघतात ते, फक्त मी एक फोटो टाकला, लय गोष्टी त्याच्यात ज्या लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला नसेल, तुम्हाला गेल्यानंतर बघितल्यावर कळत की लोक किती एक्सायटेड या गोष्टी घेऊन. ते बघून मी खूप हॅप्पी झालो. पण ह्या गोष्टी बघून पण जसं आपण त्या गोष्टीबद्दल बोलतो त्या ह्या गोष्टीबद्दल बी बोललं पाहिजे. आणि मी तर लास्टचे 6-7 महिने बोललो नाही आणि मला बोलायचं पण नाही. फक्त चांगल्या गोष्टी जर चालू आहे माझ्या आयुष्यात, त्याच्यावर एवढ्या प्रमाणात तुम्ही जळताय जे लोक आहेत, तर बोललंच पाहिजे. कारण की बोलल्याशिवाय माणसाला कळत नाही. एका व्यक्तीकडनं शिकलो मी की एक गोष्ट तरी शिकलो बाबा की बोलल्याशिवाय कळत नाही पुढच्याला. मी आधी बोलत नव्हतो, कोणाला काय बोलून दाखवत नव्हतो कधीच, पण मी त्या पर्सनकडनं शिकलो की बोललं पाहिजे आपण, बोललं की कळतं पुढच्याला. मग तेच मी आज म्हणलं की बोलून एकदा सांगावं तर कळलं तर कळलं, नाही कळलं तर जे होणार ते होणारच आहे, ते काय बदलणार नाही आहे. त्यामुळं आणि एवढं सांगतो की आता नेक्स्ट ब्लॉग राहील आपला, ज्याच्यात मुलगी दाखवायची आहे आपल्याला. तर स्टे ट्यून. मी तर लय एक्सायटेड आहे की पुढची जर्नी कशी राहील, काय राहील. तर तुमची पण एक्साइटमेंट तिथं दिसती लास्ट ब्लॉगमध्ये किती आहे काय आहे. तर नेक्स्ट ब्लॉगसाठी वाट बघा. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. बाय, टेक केअर, काळजी घ्या तुम्ही पण, आणि जे जाणार आहे तुम्ही पण काळजी घ्या. तुमच्या आयुष्यात तुम्ही सुखी राहा, तुमचं आयुष्य पुढं पुढं चालू द्या, इथं मागं मागं येऊ नका, माझ्या आयुष्यात येऊ नका, तुम्ही तुमच्या आयुष्यात हॅपी राहा. मी कधी कोणाबद्दल मागं ह्या गोष्टी, ह्याला तोड त्याला तोड, माझे मित्र तोड, ह्याचे नातेवाईक तोड, ह्या गोष्टी केलेल्या नाही आणि मला करायचे बी नाही. मी कधी कोणाला फोन बी नाही केला साधा की अशा गोष्टी. मला बाद झालं, बोलायचं पण नाही आहे. होप तुम्ही समजले असाल की ह्या गोष्टी करू नका. बास, एंड, बाय.